आजच्या मैदानाचा निकाल मी या ठिकाणी घोषित करतोय. आजच्या मैदानामध्ये एकूण 61 फेरे गटाचे पाहिले, 8 सेमी झाले आणि एक फायनल झाला. क्वार्टर फायनल काय आपण घेतला नाही, त्याची सुद्धा बक्षीस वाटून दिली जाणार आहे. आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकासाठी मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 8 मधून पाहिली गाडी शंभू माझे प्रसन्न श्यामसुंदर होत विंग या गाडीचा 8वा क्रमांक आला. सुंदर गाडी पाहिली सूर्यकांत बापू फाउंडेशन विंग यांचा रबर आणि त्याजोडीला स्वामी हनुमंत मदत किवतकरांचा चंद्र पाहिला. त्या आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाची मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 मधून पाहिली गाडी काळूबाई प्रसन्न शौर्य बालेगरे शिंदा या गाडीचा 7व्या क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली राजीव रमेश काटपे, सुमित काटपे शिंदेकरांचा चेता आणि त्याच्या पाहिला अक्षय बोर्डे किकवीकरांचा लक्ष. त्या आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 मधून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न कोपी या नावावरती नशीब आजमावलं आणि 6व्या क्रमांकासाठी मानकरी ठरले आई कारवाई प्रसन्न सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे यांचा हिंद केसरी हरण्या आणि त्याच्या जोडीला पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजानित नावा शिवाय हडपसरकरांचा मावऱ्या. त्या आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी अरबलनाथ प्रसन्न दांगवडे या गाडीचा पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिले अरबलनाथ प्रसन्न दांगवडीकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पाहिला राजा ग्रुप सिंगम ड्रायव्हर मुळशीवाडाकरांचा राजा. त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरले. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 मधून पाहिली गाडी जय गणेश प्रसन्न दत्ताभाऊ गायकवाड वडकी या गाडीचा चौथा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा राजा आणि त्या जोडीला जोवाडीकरांचा राजा पाहिला. त्या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 7 मधून पाहिली गाडी जम्या सूर्या ग्रुप चिवळे हवेली या गाडीचा तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली अक्षय बुरबुरे सिकंदर फॅन क्लब उतरवले यांचा हिंदकेसरी सिकंदर आणि त्याच्या जोडीला पाहिला अरुण साखरे हिंजवडी पुणेकरांचा बिल्ला. त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. दोन गाड्यांमध्ये 8 आणि तटीची लढत झाली. आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी श्रीनाथ प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगरे, अक्षय बापू काशीद मांगरे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली चंद्रकांत भाऊ मांगरे मांगरेवाडीकरांचा आणि अक्षय बापू काशीद यांचा सूर्या आणि त्याच्या जोडीला पाहिला कोवलीकरांचा बाजी. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील दिलदार केसरी वेनवडे आयोजित आमदार केसरी भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा आमदार केसरी 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे, सुनील दादा मांगडे यांचा वजीर आणि त्याच्या जोडीला पाहिला तनिष्का सागर आणि गाडगे मुरू, ओमकार शिंदे मुरू यांचा कमाली 4x4. ते आजच्या मैदानातील आमदार केसरीचे याच्यातील एक नंबरचे मानकरी विजेते सुरुवात आठवी बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.